WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
गोलिवणेकरांची परंपरा आजही जपली जाते. कडवी धरणाच्या बुडीत गेलेले गाव, पण दादलिंग देव व विठ्ठलाई देवीची भेट कायम. कडवी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात बुडालेल्या गोलिवणे गावाला वडिलोपार्जित शेतीवाडी, घरेदारे सोडून सात ठिकाणी जावे लागले. या गावाचे ग्रामदैवत श्री दादलिंग देव धरणामुळे पाण्यात गेल्याने गावकऱ्यांसोबत शिरगाव वसाहतीत स्थानापन्न झाले. तर त्यांची बहीण आई विठ्ठलाई देवी, जी घनदाट जंगलात होती, तिने गावकऱ्यांच्या आग्रहानंतर जंगलातून रस्त्यालगतच्या हाडक्याचा माळ येथे वास्तव्य केले. गेल्या २५ वर्षांपासून दर विजयादशमीला दादलिंग देवाची पालखी गावातील मानकरी देसाई, पाटील, कांबळे, बडदे, डांगळ तसेच सर्व रयत यांच्या सहभागाने विठ्ठलाईच्या भेटीसाठी जाते. बहीण भावाची भेट, गावाच्या रक्षणासाठी गाराणे तसेच प्रसाद विधी मोठ्या श्रद्धेने पार पाडले जातात. ही परंपरा जुन्या नव्या पिढीकडून तितक्याच भक्तिभावाने जपली जात आहे. दादोबाच्या नावाने चांगभलं, विठ्ठलाईच्या नावाने चांगभलं या गजरात हा सोहळा उत्साहाने संपन्न होत असतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.